शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता आपण सोयाबीन बलदेव 47 सुपर आणि हा जो प्लॉट आहे हा आहे पेरणीचा. बघा, 1.5 फुटाने पेरणी केली आहे आपण. आणि हे बघा, इथं तूर पण आपण घेतलेली आहे, परंतु इथून वरच्या शेतातलं पाणी येत असल्यामुळं, तिथल्या शेतातलं आल्यामुळे इथली तूर परिपूर्ण इथं वाहून गेली. हे बघा कशी जळून गेली, इथं काहीच राहिलं नाही. आपण इथपर्यंत घेतली होती, अलीकडे घेतलीच नव्हती, पण तिथं जो पाट आहे या पाटामध्ये पूर्ण तूर आपली जळाली. असंच पाणी वाहत वाहत गेलं. आणि हे जे तूर आहे शिवनेरी 45 होती आणि खताची मात्रा एकच दिली, अजून एक दोन दिया लागते, पण पाऊसच चालू आहे, त्यामुळं इकडं आतमध्ये 1.5 किलोमीटर खता आणणंसुद्धा शक्य नाही, त्याच्यामुळे ते राहिलेलं आहे. आणि बघा, इथं पेरणी केली आपण, तर पेरणीला माल कसा आहे बघू शकता आपण. हे बघा, 1.5 फुटाने आपण इथे पेरणी केली. हे बघा, म्हणजे पेरणीलासुद्धा कशा प्रकारे माल आहे. एका एका इंचावर, दोन दोन इंचावर आपल्याला इथं झाड आहे. अर्ध्या अर्ध्या इंचावर सुद्धा झाड आहे. बघा, अर्ध्या इंचावर एक इंचावर, अर्ध्या इंचावर एक इंचावर, अशा प्रकारे एवढं दाट पेरलं आपण. हे बघा, अशा प्रकारे. तरी शेंगाचं प्रमाण बघा आणि शेंगा पकल्या कशा प्रकारे बघा, परिपूर्ण शेंगा पकलेल्या आहेत. आणि हे आहे सोयाबीन बलदेव 47 सुपर आणि माल एकदम सारखा आहे सर्वत्र. हे बघा, तीन तीन दाण्याच्या शेंगा आहेत हा. अशा प्रकारे शेंड्याचा पण माल जबरदस्त पकलेला आहे, बुडाचा पण माल परिपूर्ण पकलेला आहे. बघू शकता आपण, सर्व शेंगा सारख्या आहेत हा. आणि फक्त वाट बघत आहे सूर्यप्रकाशाची प्लॉट. आणि इथं परिपूर्ण माल पकून रेडी आहे, पानगळ पण होत आहे आता. हे बघा, अशा प्रकारे बघू शकता आपण. हे बघा, पेरलेल्या प्लॉटला 1.5 फुटाने पेरला प्लॉट बघा, तर अशा प्रकारे. आणि 20च किलो पेरला. हे बघा, हे बघा माल 20च किलो माल पेरला आणि तेही 1.5 फुटाने पेरला. हे बघा, आणि किती अंतरावर बघा, एक एक इंचावर, फक्त एका एका इंचावर. आणि माल बघा कशा प्रकारे लागला आहे, एकदम दाट. आणि फांद्या बघा, 1 इंचावर असूनसुद्धा फांद्या बघा कशा आहेत. हे बघा फांद्याचं प्रमाण, एवढ्या दाट पेरूनसुद्धा. तर ही व्हरायटी आहे बलदेव 47 सुपर. कुठे बघू शकता आपण प्लॉटला. हे बघा कशा प्रकारे माझा माल आहे बघा, अशा प्रकारे. तर या पण प्लॉटला तेच नियोजन आपण केलेलं आहे, जे 10-26-26 एकरी दिलं तेच एक पोतं 10-26-26 पेरताना, नंतर काही दिलं नाही. आणि फवारण्यामध्ये तणनाशक 20 ते 22 दिवसांनी, त्याच्यानंतर 8 दिवसांनी क्लोरोपायरिफॉस 30 मिली, M45 30 ग्राम, त्याच्यानंतर 15 दिवसांनी परफेक्ट सुपर 40 ग्राम, साप पावडर 40 ग्राम, त्याच्यानंतर 15 दिवसांनी फुलाला सुरुवात झाल्यावर 10 ग्राम इमामेक्टिन, फक्त इमामेक्टिन. URUV प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा अन्नद्रव्य, टॉनिक, बुरशीनाशक, NPKचं प्रमाण 19-19 वगैरे विद्राव्य खत काहीही दिलं नाही. फक्त इमामेक्टिन 10 ग्राम तिसरी फवारणी आणि चौथी फवारणी फक्त कोराजन, अशा प्रकारे दिल्या. कुठलाही आगाऊचा खर्च नाही. पीक परिपक्व झालेलं आहे, तयार झालेलं आहे, रोगराई नाही, काही नाही. माल परिपक्व, भरपूर शेंगांनी लदबदलेला माल आहे. पेरणीचा सुद्धा प्लॉट यावर्षी 14-15 क्विंटल उतारा देण्याची शक्यता आहे, 14 ते 16पर्यंत. आणि लागवडीचा जो आहे तर हा सुद्धा आपल्याला 18-19पर्यंत उत्पादन देऊ शकते. तर अशा प्रकारे आपले प्लॉट जे आहेत तर अशा प्रकारे इथं पेरणीचा आहे आणि याच बाजूला आपण लागवडीचा केलेला आहे. इथं हे 2 बाय 9 इंच किंवा 1 फुटावर आणि इथं 1.5 फुटावर पेरणी, ते तुरीमध्ये आंतरपीक. अशा प्रकारे इथे पेरणी आपण केलेली आहे. तर दोन्ही पिकाचं उत्पादन आपण वेगवेगळं काढायचं आहे आणि बघूया कशा प्रकारे उत्पादन येते ते. दोन्ही व्हरायटी एकच आहे, बलदेव 47 सुपर पेरणीलाही चालते आणि लागवडीला पण चालते. तर अशा प्रकारे आपण इथं दोन्ही जवळजवळ घेतलेले आहे बघण्यासाठी. तर बघू यावर्षी दोन्हीमध्ये कसा फरक आहे. खर्च एकदम कमी आहे. पहिली फवारणी 10 रुपये ते 20 रुपये पंप, कारण 10 रुपयाचं M45, 10 रुपयाचं क्लोरोपायरिफॉस एका पंपामध्ये, तर 5 पंप सुरुवातीचे किंवा 3च पंप पडतात सुरुवातीला, 60 रुपयात फवारणी होती. दुसरी फवारणी ते पण 60 रुपयात होते. तिसरी चौथी फवारणी आपल्याला साधारणतः इथं इमामेक्टिन 5 पंपाचं 200 रुपये लागतात, एका पंपात 40 रुपयाचं 50 ग्राम. आणि कोराजनसुद्धा त्याच प्रकारे 200 रुपयाचा पंप फवारणी पडते, म्हणजे 1 एकरची. तर आपण इथं टॉनिक वगैरे जर टाकतो म्हणलं असतं तर 200-200 रुपयाचा एक एक पंप 250 रुपयाचा पडला असता. तर एकरी 1 ते 1,500 रुपये फवारणीचे वाचायले URUB प्रक्रियेमुळं. त्यामुळं आपल्याला यापुढे URUB प्रक्रियेचेच सोयाबीन तूर घ्यायला परवडते, हरभरासुद्धा. तर अशा प्रकारे आपल्याला इथं व्यवस्थापन करायचं आहे. आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉट झाल्यानंतर आपल्याला इथं NVRD नवरदेव 48 हरभरा घ्यायचा आहे 2.5 ते 3 फुटांनी. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. आणि ते पण URUB प्रक्रियेचाच हरभरा घ्यायचा, म्हणजे आपल्याला फक्त 2 फवारण्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक घ्यायचं आणि नंतर फक्त कीटकनाशक घ्यायचं, कुठलाही खर्च करायचा नाही. एकरी 5 ते 7 हजार रुपये आपल्याला वाचवायचे. आणि हे फक्त URUB प्रक्रियेमुळे शक्य होते, कारण URUB प्रक्रियेमध्ये आपण 4 महिन्याची प्रक्रिया करतो. त्यामध्ये ट्रिपल फिल्टर असते. पहिल्या फिल्टरमध्ये काडी कचरा काढतो आपण, दुसऱ्या फिल्टरमध्ये फुटके दाणे काढतो, तिसऱ्या फिल्टरमध्ये बारीक दाणे काढतो. आणि त्याच्यानंतर उत्पादन शक्ती वाढवणे, रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, उगवण शक्ती वाढवणे आणि बलवान बनवणे ही प्रक्रिया 4 महिन्याची केल्यानंतर आपण ते पेरणीला तयार करता येते. आणि पुढच्या वर्षी ते वापरता येत नाही, सोयाबीन, तूर, हरभरा, तीळ कुठल्याही प्रकारचं, कारण URUBचं बियाणं फक्त एकच वर्षी वापरता येते. तर त्यासाठी अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. तर ही आहे सोयाबीनची चिबडी जमिनीमध्ये बलदेव 47. हे बघा पाणी साचून आहे, बघू शकता. आणि तिथपर्यंत 40 फुटापर्यंत इथून पाणी साचून आहे, तिथपर्यंत तूर बघा बारीक आहे, वरची चांगली आहे. आणि तिथून खाली हे बघा हे असं सर्व सर्व पाणी चालू आहे, म्हणजे साचूनच आहे पाणी. तर यामुळे तूर इथली जळाली आहे, कारण हा पाट इकडं असा त्या शेतातून आल्यामुळे इथं पूर्ण वाहून जातो. तर अशा प्रकारे आपल्याला चिबडीमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे माल इथं दिसून आलेला आहे. बघू आपण चिबडीमध्ये याला माल किती लागला आहे. एकदम चिबड आहे बघा, बघा चिबडीमध्ये सुद्धा माल बघा, पाणी साचून आहे इथं. हे बघा पाणी साचून आहे आणि माल बघा सोयाबीनला अशा प्रकारे.